बनावट आधार कार्ड बनवून सोलापूर शहरात वास्तव करत असलेल्या बारा बांगलादेशी घुसखोरांना एमआयडीसी पोलिसांनी ताब्यात घेतलं.
भारत देशात अवैध मार्गानं घुसखोरी करून बनावट आधार कार्ड बनवून सोलापूर शहरात वास्तव्य करत असलेल्या बारा बांगलादेशींना एम I D C police ठाण्याच्या कर्मचाऱ्यांनी ताब्यात घेतलं. या ठिकाणी पाच मार्च रोजी हे बांगलादेशी पोलिसांना मिळून आले. नासीर सरकार मुहम्मद बदी उज्जमान वय बावीस, राहणार ग्राम तैगोरिया, भाग राजशाही, जिल्हा नाटोर, बांगलादेश. मोहम्मद नजीरुल्ला इस्लाम वय तीस, राहणार कौदमपल्ली, जिल्हा भोगूर, बांगलादेश. मोहम्मद मिजानूर रोहमन वय सव्वीस, राहणार नेत्रकोना, बांगलादेश. बाबूमिया सुलतान वय पंचवीस, राहणार कोंदलपूर गोसाई, राहत शरीयतपूर, बांगलादेश. शफीक रशीद मोंडल वय एकतीस, राहणार ढाका, बांगलादेश. मोहम्मद रहुल आमीन खलील फोराजी वय तेहतीस, राहणार परगणा, पश्चिम बंगाल, रावगा, बांगलादेश. इम्रान नूर आलम हुसेन वय सत्तावीस, राहणार कोंदलपूर गोसाई, राहत शरीयतपूर, बांगलादेश. मोहम्मद हजरत अली पोलाश वय एकतीस, राहणार ग्राम काजीबारा, जिल्हा बोगुर्गा, राजशाही, बांगलादेश. मोहम्मद हजरत अली पोलाश वय एकतीस, राहणार ग्राम नारहट्टा तथा तहालून, जिल्हा बुगुरा, बांगलादेश. मोहम्मद सोहेल जावेद अली सरदार वय बावीस, राहणार ढाका, बांगलादेश. आलाल नूर इस्लाम मिया वय पस्तीस, राहणार नॉर्थ परगणा, पश्चिम बंगाल. मोहम्मद अलीमीन हानिफ बेफिरी वय एकोणतीस, राहणार नॉर्थ परगणा, पश्चिम बंगाल, देश बांगलादेश. अशी पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या इस्मांची नावं आहेत. पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार भारत देशामध्ये कोणत्याही प्रकारच्या वैध प्रवासी परवानगी कागदपत्रांशिवाय तसंच भारत बांगलादेश सीमेवरील मुलकी नोंदणी अधिकारी यांच्या लेखी परवानगीशिवाय अवैध मार्गानं घुसखोरी करून भारत देशात प्रवेश करून बनावट भारतीय आधार कार्ड बनवून ते सोबत बाळगून सोलापूर शहरात वास्तव्य करत असताना मिळून आले. म्हणून या सर्व आरोपींवर कायदेशीर फिर्याद दाखल आहे. बांगलादेशी नागरिकांना सोलापुरात श्री जगदंबा औद्योगिक संस्थेमध्ये कुणी वास्तव्यास ठेवलं होतं याचा तपास केला जात असून या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस निरीक्षक खोमणे हे करत आहेत. याबाबत अधिक माहिती पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिली.
M I D C police station ज्युरिस्डिक्शनला एक रेडीमेड कापडचा कारखाना अ, त्या ठिकाणी बांगलादेशी नागरिक अनधिकृतपणे व्यवसाय करीत आहे अशा गोपनीय माहिती लॉ एन्फोर्समेंट एजन्सीला मिळाला आणि त्या आधारावर एक संयुक्त रेड केलं आणि तिथे व्हेरीफाय करताना अ, कुठल्याही प्रकारच्या प्रॉपर डॉक्युमेंट्स नसताना बारा बांगलादेशी नागरिक अ, बनावट अ, आधार कार्ड सोबत अ, बागून ते तिथं टेलर म्हणून कामात होतं हे इन्फॉर्मेशन मिळालं. ते पूर्णपणे चौकशी करून D C P Shri Kabade, A C P Shri Poman, P I Shri Waghmare आणि त्यांच्या पूर्ण टीमनी अ, हे बारा लोकांना ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांच्याविरुद्ध एम I D C police स्टेशनला भारतीय पारपत्र अधिनियम एकोणीसशे पन्नासच्या कलम तीन आ सहा आ सोबत परकीय नागरिक आदेश एकोणीसशे अठ्ठेचाळीसचे कलम तीन एक, विदेशी व्यक्ती अधिनियम एकोणीसशे सेहेचाळीसचे कलम चौदा सह भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे अठरा चार, तीनशे सैंतीस तीन, तीनशे अडतीस याप्रमाणे गुन्हे दाखल केलेले आहेत. या बारा जणांना अटक करून आज मान्य न्यायालयात अ, त्यांना हजर करणार आहेत आणि पुढील तपासात ते जे बनावट कागदपत्र बनवलेले आहेत त्याबद्दलच्या पूर्ण अ, मूळ अ, वर जाणार आहे, कुठून बनवून घेतलं, यांना आणखी कोण कोण मदत केलं आणि यांच्यासोबत आणखी कोणी इथं आहेत का यावर चौकशी आता तपास दरम्यान होणार आहे. सर्व जे एम I D सीचे कारखानाधारक आहेत किंवा इतर व्यावसायिक अ, जे आहेत त्यांच्या सर्व त्यांना सर्वांना आपल्या मार्फतीने आव्हान आहेत. आपल्याकडे जे कोणी नोकरीत आहेत, रोजंदा अ, अ, रोजगारी आपण दिलेले आहेत, ते सर्वांच्या अँटीसिडन्स व्हेरिफिकेशन करून घ्या. सोबतच जे कोणी अशा नवीन आलेले आहेत त्यांना घर भाड्याने देणारे जे घर मालक लोक आहे, आपल्यालाही आव्हान आहे, आपण ते जे जे भाडेदार आहेत त्यांच्या अँटीसिडन्स व्हेरिफिकेशन लोकल पोलीस स्टेशनमार्फत करून घ्यावे. आता अ, माहिती असतानाही आपण आश्रय दिले तर आपल्या विरुद्ध पण कायदेशीर कारवाई करण्याचे तरतूद आहे. धन्यवाद.